G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली, नांदेड जिल्ह्यात सर्वत्र पावसाचे थैमान, हजारो शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचे नुकसान. पावसाच्या पाण्याने थैमान घातल्याने अनेक घरात शिरले पाणी, संसार उपयोगी वस्तूचे मोठे नुकसान, जीवितहानी टळली. हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाने कहर केला असून अतोनात नुकसान झाले आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मध्यरात्रीपासूनच पावसाचा जोर वाढल्याने कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील अनेक घरात पाणी शिरून अनेकांचे संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले असून अनेकांनी आपला जीव वाचवण्यासाठी सुरक्षास्थळी सहारा घेतला होता. डोंगरकडा येथील जागृत देवस्थान श्री जटाशंकर महादेव मंदिराच्या पायरीला व मंदिर परिसराला पाण्याने वेढा घातला होता. गेल्या आठ ते पंधरा दिवसांपासून नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून अनेक शेतकऱ्याच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर मुक्या जनावरांना पुराच्या पाण्यामुळे आपला जीवही गमवावा लागला आहे. सर्वत्र पावसाने थैमान घातले असले तरी पुढारी किंवा कोणता मंत्री अद्याप शेतकऱ्यांची व नागरिकांची विचारपूस करण्यासाठी फिरकला सुद्धा नाही. त्यामुळे सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित पूरग्रस्त भागाची पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
राहू मी आता घरात पाणी खाऊ काय, कुठं काय करू? पसारा सगळा वाहिला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.